नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघासंदर्भाच्या महत्त्वाची बातमी.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वर्धन ॲग्रो कारखान्याचे संचालक सत्वशील कदम यांनी कराड तालुक्यातील करवडी, शिरवडे या गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यांच्या मूलभूत गरजा व अडीअडचणी समजून घेऊन त्या सोडविण्यासाठी सातारा भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी हिंदूराव पिसाळ, आशुतोष पाटील, प्रताप पिसाळ, लालासो पाटील, अविनाश जगदाळे, रणजित थोरात, ऋषिकेश पिसाळ, मेजर मदने, नागेश मदने, अक्षय पिसाळ, सिद्धार्थ भोसले, निखिल चव्हाण, भोला हजारे, पवन भोसले, अनिकेत पवार, सचिन कुंभार, ऋतिक पाटील, प्रणव पिसाळ, विशाल मदने, प्रतीक पाटील, हणमंत पिसाळ, निवास थोरात, प्रवीण जगदाळे, प्रमोद जगदाळे, प्रमोद बोराटे, सुहास जगदाळे, तानाजी जगदाळे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.